नमस्कार, मी पंजाब डख. ऑक्टोबर, 30 ऑक्टोबर आणि 31 ऑक्टोबर हे 3 दिवसात राज्यात पाऊस आहे. पण आज जास्त म्हणजे सांगायचं झालं तर आज काय होणार आहे, नांदेड जिल्हा, यवतमाळ जिल्हा, परभणी जिल्हा, लातूर जिल्हा ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे. त्याच्यानंतर विदर्भाकडे जरा जास्त पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्राकडे देखील नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव तिकडे देखील पाऊस पडणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडे हा 3 दिवस पाऊस राहणार आहे. त्याच्यानंतर 1 तारखेच्या नंतर हवामान कोरडं होणार आहे. 2ला आणखीन कोरडं होणार आहे. 1, 2, 3च्या दरम्यान राज्यात धुके, धुई, धुराळी येणार आहे, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. 3 तारखेच्या नंतर राज्यामध्ये थंडीला सुरुवात होणार आहे. 4ला थंडी आणखीन वाढत जाणार आहे. 5ला आणखीन जास्त वाढणार आहे. 6ला राज्यातले सर्व शेतकरी अशी थंडी जाणवायलेले सगळ्या राज्यात दिसत. पण 7 तारखेच्या नंतर एकदम कोरडा हवामान राहणार आहे. ज्यांना हरभरा, ज्वारी काही पेरायची असेल तर तुम्ही काय करा, 1 तारखेच्या नंतर पेरू शकता, कारण की राज्यामध्ये सध्या आता म्हणजे 1च्या नंतर पाऊस उघडणार आहे. हा शेवटचाच फक्त पाऊस आहे, फक्त ऑक्टोबर 31 ऑक्टोबर हे राज्यात फक्त 3 दिवस पावसाचा जोर असणार आहे. 1 तारखेच्या नंतर पावसाचा जोर ओसरणार आहे. राज्यात ठिकठिकाणी सूर्यदर्शन होणार आहे. धुळी देखील येणार आहे, धुराळी देखील येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. फक्त राज्यामध्ये फक्त आता राज्यात 3 दिवस पाऊस आहे. भाग बदलत पडणार आहे, कुठं रिमझिम पडणार आहे, कुठं जोराचा पडणार आहे, कुठं वडे नाले वाहणारा पडणार आहे, काही नद्यांना पूर देखील येणार आहे. म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. जास्त प्रमाण मात्र आज मात्र नांदेड जिल्हा, यवतमाळ जिल्हा, वाशिम जिल्हा, हिंगोली जिल्हा, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या परिसरामध्ये जास्त पाऊस पडणार आहे. आता सर्व शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, राज्यात नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात थंडीला सुरुवात होणार आहे आणि पाऊस निघून जाणार आहे, वरुण राजा निघून जाणार आहे, पाऊस विड्रॉल होणार आहे, पाऊस निघून जाणार आहे. म्हणून सर्वप्रथम आनंदाची बातमी. आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये म्हणजे 1 तारखेपासून, 1 नोव्हेंबरपासून राज्यात धुई, काही जण धुई म्हणतात, काही जण धुके म्हणतात, विदर्भात धुराळे म्हणतात, धुई, धुके, धुराळे येणार आहे. म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. म्हणजे राज्यात फक्त आता 3 आणि 30च्या दरम्यान राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. मग तोच अंदाज, हे पाऊस सांगायचं झालं तर म्हणजे पूर्व विदर्भाकडे जास्त पडणार आहे, कारण की ती चक्रीवादळ ते पूर्व विदर्भाकडून जात असल्यामुळं पूर्व विदर्भाकडे जास्त पाऊस राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. उत्तर महाराष्ट्राकडे तिकडे एक चक्रीवादळ अरबी समुद्रात असल्यामुळं उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, नाशिक जिल्हा, इगतपुरी, मुंबई, कोकणपट्टीमध्ये, त्याच्यामुळे तिकडल्या उत्तर महाराष्ट्राकडे जास्त पाऊस पडणार आहे. ह्या चक्रीवादळामध्ये पूर्व विदर्भात पडणार आहे. आणि दोन्ही चक्रीवादळाच्या म्हणजे घेरामध्ये महाराष्ट्रामध्ये जे जिल्हे आहेत त्याच्यामध्ये काय होणार आहे, भाग बदलत वेगवेगळ्या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपाचा जोराचा पाऊस पडणार आहे, हा अंदाज लक्षात घ्यायचा.